नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये वेड फक्त स्वामींचे. स्वामींशी जुळवून घेण्यासाठी तुमच्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला भेटण्यासाठी तुम्हाला ह्या चॅनलला सर्वात आधी सबस्क्राईब करायचं आहे. तर आज आपण जाणून घेणार आहे की स्वामींना मुजरा का करावा. तर आपल्याला तुम्ही बहुतेक वेळा असं बघितलं असेल की आपण जे आपल्या गावी जातो तर तिकडे जे मंदिर वगैरे असतात तर त्यांची जी उंची आहे देवाराची, मंदिरात जेव्हा एंट्री करतो आपण गुह्याची म्हणा, तर त्याची उंची खूप कमी असते. तर का असते असं की जेव्हा आपण देवांच्या दारात जातो तेव्हा आपल्याला नतमस्तक व्हायचे असं नाही, इगो घेऊन नाही जायचं. आपलं घमंड, आपला पैसा, आपलं पद, आपलं प्रतिष्ठा सगळं मंदिराच्या बाहेर ठेवून आपल्याला आतमध्ये प्रवेश करायचा आहे. तर आपण जेव्हा झुकतो तेव्हा आपल्यामध्ये एक कृतज्ञ अशी भावना येऊन जाते. त्या कृतज्ञ भावनामुळे आपण आपल्याला स्वामींना किंवा कोणत्याही देवांना आपण शरण आलेला आहे याचा अर्थ असं होतो. किंवा आपण झुकून जर गेलं तर आपल्यामध्ये एक कमीपणा येतो, नाहीतर आपण ताट मान करून गेल्यानं आपलं गर्विष्ठ घमंडपणा दिसून येतो. त्याच्यामुळे मंदिराचे जे एंट्री गेट आहे, जी ज्या देऊळ देऊळ जसं म्हणतो आपण एंट्री गेट, तिकडून जाताना आपल्याला तो जे मंदिर आहे त्याचं जे दार आहे, प्रवेशद्वार आहे, तो हमेशा कमी उंचीचा दिला असतो. आणि आपण स्वामींना का मुजरा करता किंवा जेव्हा आपण मुजरा करतो, स्वामी म्हणजे कोण? राजाधिराज, योगीराज, परब्रह्म आहेत ते. तर साक्षात परब्रह्म त्यांच्यासमोर आपण बसून एकतर आपल्याला मुजरा करायचा नाही, कारण भरपूर वेळा असं करता की समोर बसता, आपली एवढी ऐपत नाही अजून, म्हणजे आपली एवढी अवकात नाही की आपण त्यांच्या समोर बसायचं आहे आणि समोरून आपण त्यांना नमस्कार करायचा आहे. तर जी मूर्ती आहे किंवा स्वामींचे जेव्हा केंद्रात तुम्ही गेल्यावर स्वामींचं जे फोटो आहे तर त्यांच्या उजव्या बाजूनी, फोटोच्या उजव्या साईडनी आपल्याला मुजरा करायचा आहे. असं पकडायचं आहे, असं असं एक हात मागे आणि एक हात असं घेऊन आपल्याला असं तीन वेळा असं आपल्याला मुजरा करायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला पूर्ण जे आपलं जमीन आहे त्याला टेकून आपल्याला आपल्याला नाक घासून असं मुजरा करायचा आहे, जेणेकरून असं आपली जी भावना आहे की आपण सर्वस्व तुम्हाला अर्पण केलेलं आहे किंवा आपलं जे काही अवगुण आहे ते आम्ही त्यांचा त्याग त्याग के करून स्वामींच्या शरणापर्यंत शरणागत झालेला आहे आम्ही. आणि एक कृतज्ञ भावना, सर्वस्व उच्च कोटीचा हा मुजरा केल्यानं आपल्यामध्ये एक भावना निर्माण होते, ज्याला कृतज्ञता आपण म्हणतो. एक आदर स्वामीप्रती आपल्यामध्ये निर्माण होते आहे. त्यामुळे आपल्याला स्वामींना असं मुजरा करायचा आहे. झुकणं म्हणजे आपल्या देवासमोर आपण झुकणं म्हणजे एक कृतज्ञ भाव येणं, एक आदर भाव येणं, एक प्रेमाचा, एक दयेचा भाव त्याच्यामध्ये येऊन जातो. आणि अशा पद्धतीने आपल्याला स्वामींना मुजरा करायचा आहे. तर कोणत्याही देवाला आपण जाताना आपण एकतर, आणि स्वामींना सर्वात महत्त्वाचं आहे की समोर बसायचं नाही आहे, त्यांच्या समोर बसून पूजा पाठ वगैरे मुजरा वगैरे करायचं नाही आहे. तर जे स्वामी आहे त्यांच्या उजव्या साईडला बसून आपल्याला मुजरा करायचा आहे. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ जाणून घेण्यासाठी श्री स्वामी समर्थ चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.